मी मघाशी सांगितलं, हे धर्मांतर बंदच झाले पाहिजे. यासाठी प्रलोभन दाखवून जबरदस्ती करून असेल तर कठोर शिक्षेची तरतूद सरकार करणार आहे का?
सभापती महोदय, माननीय ज्येष्ठ सदस्य एकनाथ खडसे साहेबांनी अतिशय चांगला विषय मांडला. आता माननीय दानवे साहेबांनी पण मांडला, आपण पण मांडला की जबरन धर्मांतरण, लोभ लोभ लालच धर्मांतरण ते बंद केलं बंद केलं पाहिजे. आता यदि पूर्ण सर्व दल मिळून आता असा निर्णय केले तो नक्की होईल. आपण आपले जे काही पाच सात प्रमुख दल आहे त्याने सर्वांनी एकत्र होऊन निर्णय केला की जबरन धर्मांतरमध्ये प्रतिबंध घातला पाहिजे तर नक्की होईल. पण त्या खोलीमध्ये आज मी जात नाही. माननीय सभापतीमध्ये सांगितलं ते माझा विषय नाही. फक्त जे आपण जे सांगितलं की ते धर्मांतरण करून संविधान अंतर्गत ज्याने धर्मांतरमध्ये ते सुविधा उपलब्ध आहे त्यामध्ये हा सरकार काय करू इच्छित नाही, काय इंटरफिअर करू इच्छित नाही. संविधान आपला सर्वांसाठी सर्वोपरी आहे. आपण सर्वजण संविधानमध्ये राहून आपला नियम मानता, तयार करता, नियम मानता, हा विधान परिषद पण त्यामध्ये काम करता. आता जे काही संविधानमध्ये आहे त्याबद्दल मी काय बोलणार पण नाही, माझा हक पण नाही. फक्त माझी लिमिटेशन, माझा मत असा आहे की जे काही आदिवासी मूल धर्म सुरक्षासाठी जे काही केलं पाहिजे, आदिवासी धर्मासाठी काय काही केलं पाहिजे ते पण सरकारची जिम्मेदारी आहे. तो त्यासाठी काय मधला मार्ग काढायचा त्यासाठी आम्ही एक रिटायर्ड व्हाईस चान्सलर आणि सर्व राजनीतिक दलाचे प्रतिनिधी घेऊन एक समिती तयार करून त्या समितीच्या योग्यनुसार माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय, माननीय सरकार यावेळी योग्य निर्णय संविधान अंतर्गत राहून घेतील.